सुप्रिया सुळे यांच्या प्रचारासाठी आता त्यांची मुलगी मैदानात उतरली आहे. रेवती सुळे सुप्रिया सुळे यांचा प्रचार करतात. युगेंद्र पवार आणि रेवती सुळे बारामतीमध्ये सध्या पदयात्रा करतायत. ही दृश्य त्याची आपण बघतोय. युगेंद्र पवार यांच्या सोबत रेवती सुळे, ज्या सुप्रिया सुळे यांच्या कन्या आहेत, त्या आता थेट सुप्रिया सुळेंच्या प्रचारासाठी मैदानात उतरल्याचं आपण बघतोय. बारामतीमध्ये ही जी पदयात्रा काढलेली आहे प्रचारासाठीची, त्याच्यात रेवती सुळे सहभागी झाल्यात. प्रतिनिधी जयकुमार जाधव आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याशी बोलूया. जयकुमार, थेट आपल्या आईच्या प्रचारासाठी आता रेवती सुळे मैदानात उतरल्याचं पाहायला मिळतंय. काय नेमकं यामागचं कारण असू शकतं? कारण इतक्या दिवसात, इतक्या वर्षात कधीच रेवती सुळे अशा पद्धतीनं थेट सक्रिय झालेल्या दिसल्या नव्हत्या.
सध्या आपण पाहिलं की अजित पवारांनी त्यांच्या सभेमध्ये सांगितलं होतं की पवार कुटुंबातील अनेक व्यक्ती माझ्या विरोधात प्रचार करते. त्याचप्रमाणे आता पवार कुटुंब एकीकडे आणि अजित पवारांचं कुटुंब एकीकडे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे आता सुप्रिया सुळे यांच्या कन्या रेवती सुळे देखील प्रचाराच्या मैदानामध्ये उतरलेले आहेत. त्यांच्यासोबत युगेंद्र पवार आहेत, जे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे धाकटे बंधू श्रीनिवास पवार यांचे सुपुत्र आहेत, ते देखील या प्रचाराच्या मैदानामध्ये उतरलेले आहेत. आता बारामतीमध्ये रेवती सुळे आणि युगेंद्र पवार यांच्याकडून पदयात्रा काढली जाते. बारामतीतल्या मारवाड पेठेमध्ये सध्या आता ही पदयात्रा पोहोचलेली आहे. बारामतीतल्या विविध ठिकाणाहून ही पदयात्रा जाणार आहे आणि या दरम्यान प्रचाराचा रंगधुमाळी आता बारामतीमध्ये सुरू आहे. आपण पाहिलं की पवार कुटुंब आता मैदानामध्ये उतरलेलं आहे. रेवती सुळे असतील, युगेंद्र पवार असतील, कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार असतील, त्यांचं कुटुंब देखील असेल, हे बारामतीमध्ये प्रचार करत आहेत. त्याचप्रमाणे रेवती सुळे देखील आता बारामतीमध्ये ऍक्टिव्ह झालेले आहेत आणि त्यांच्याकडून आता बारामतीमध्ये पदयात्रा काढलेली आहे आणि सध्या प्रचार त्या ठिकाणी सुरू केलेला आहे.
निश्चित जी जयकुमार, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.